भावे त्याचे द्वारी स्वान याते, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टांचे. पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू. सुतनामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरण विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जे यांचे केली आसरण होय सकल विद्येचे. टाळी वाजवा मायबाप सर्वांनी टाळी. विठ्ठल विठ्ठल. वरद हरी विठ्ठल पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सच्चिदानंद श्रीस्वामी समर्थ भगवान की. उचिष्ठांचे आज प्रस्तुत प्रसंगी पवित्र पावनभूमी रामकृष्ण हरी.
श्रीस्वामी समर्थ. या ठिकाणी दोन वर्षापासून आपल्या इथे हरिपाठ चालू आहे आणि या पंचकोशीतून फक्त एक मुलगी योगिता शंकरराव पवार हिना मुखोगत मुखोगत हरिपाठ झाल्यामुळे तिचा सत्कार आमचे आजचे कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रभाकर महाराज पुयड पाटील करतील. तसेच या आरतीच्या वेळेस असोत, हरिपाठाच्या वेळेस दररोज नित्यनियमाने येऊन मृदुंग जमत नव्हता, पण जमत जमत आमच्या इथे जमला, परंतु आता आरतीच्या वेळेस योग्य रीतीने मृदुंग चालू आहे. त्यामुळे भावी मृदुंगाचार्य अविनाश गंगाधरराव सूर्यवंशी यांचा सत्कार सुद्धा हरिभक्तपरायण प्रभाकर महाराज पुयड पाटील करतील. आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमाची बातमी देऊन सर्व जनतेस कळविणारे पत्रकार बंधू यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार झाला. काही जण गेले सत्कार होऊन. आता तुरंत आलेले सखाराम क्षीरसागर पाटील पत्रकार साहेब यांचा सत्कार आमचे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज काकंडीकर हे करतील.
या कोणाचा सत्कार? पुंडलिका वरदा हरी विठ्ठल.
श्रीस्वामी समर्थ महाराज की जय.